आज आपण या राम चौकामध्ये उभा आहात. या ठिकाणी माझा सहकारी मनोजजी खेडकरांनी या ठिकाणी संपूर्ण माथेरानची असणारी व्यथा आपल्या समोर मांडलेलीच आहे. परंतु आज मी सर्व माथेरानकरांसमोर जो उभा आहे तो आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की मागच्या पाच वर्षापासून या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून आलो. शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपीआयचे सगळ्या सहकाऱ्यांनी दिलेलं योगदान, याच योगदानातून जे माथेरान आपल्याला नव्याने डेव्हलप करताना आपण पाहताय की मागच्या पाच वर्षामध्ये साहेब या माथेरानमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून जवळजवळ अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाचा निधी आपण माथेरानमध्ये आतापर्यंत मागच्या पाच वर्षामध्ये मंजूर करून दिला. आणि आज असणारे हे क्ले पेवर ब्लॉक ब्लॉक असलेल्या ठिकाणी जी जी कामे आपण या ठिकाणी आतापर्यंत माथेरानमध्ये विकासाची केलेली आहे. परंतु ही सगळी कामे करत असताना आमचं दुर्दैव एक ठिकाणी होतं की चुकीच्या पद्धतीचं या ठिकाणची नगर परिषदेची सत्ता आम्ही त्या ठिकाणी दिली गेली आणि माथेरानच्या विकासाला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी गती मंदावली गेली. आणि सारी परिस्थिती मनोजजी खेडकर यांनी आपल्या समोर या ठिकाणी मांडलेली आहे. सातत्याने त्याच विषयावर मी या ठिकाणी बोलणार नाही, परंतु आता नव्या दिशेने आपल्याला माथेरानकरांना वाटचाल करायची. जे आता आपण पाहताय की बदलते माथेरान बदलते कर्जत, आपण सारेजण या ठिकाणी पाहताय की मागच्या पाच वर्षामध्ये बदलते कर्जत आपण पाहिलं, बदलते माथेरान आपण बदलताना आपण पाहतोय की माथेरानची जनता जी आहे ती खऱ्या अर्थाने माथेरान हे जगभरातील असणारे सर्वात चांगलं असणारे पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जातं. हिलस्थान म्हणून असणारी ही नगर परिषद या ठिकाणी आहे. माथेरान हे हिल स्टेशन म्हणून ओळखलं जाते. या माथेरानचा जगभरातील असताना जर आपण जगभराच्या लोकांनी माथेरानचा अभ्यास या ठिकाणी केलेला आहे, परंतु माथेरानची जनता मात्र गेल्या मागच्या पंधरा ते वीस वर्षापासून विकासापासून वंचित होती. आणि म्हणून नव्याने आपण या विकासाला संधी देण्याचं काम आम्ही शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपीआयच्या माध्यमातून या सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने सुरू केलं. आणि आज आपण पाहताय की माथेरान बदलत आहे आणि बदलत असताना माथेरान ज्या पद्धतीने माथेरान नगर परिषदेला आम्ही ज्या पद्धतीने आपण पाहताय की माथेरान हे आपल्या अर्थाने खऱ्या अर्थाने एक आपल्याला मॉडेल असे म्युन्सिपाल्टी आपल्याला या ठिकाणी बनवायची. यासाठी तुमचं सगळ्यांचं योगदान त्या ठिकाणी पाहिजे. मी नेहमी सांगत असतो, माथेरानमध्ये जवळजवळ बारा ते पंधरा लाख पर्यटक या ठिकाणी येत असतात.
या माध्यमातून माथेरानच्या स्थानिकांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध करून साहेब मिळत असते. याच्यावरच आमचे माथेरानकर या ठिकाणी उपजीविका माझ्या सगळ्यांची या ठिकाणी या सगळ्या माथेरानकरांची असते. आणि म्हणून माथेरानमध्ये नव्याने आपल्याला बदल करायचे, नव्याने काही प्रोजेक्ट आपल्याला या ठिकाणी आणायचे. आणि म्हणून माथेरानच्या सगळ्या जनतेने साहेब येणारे प्रत्येक या ठिकाणी असणारा माथेरानकर येणाऱ्या पर्यटकांना पर्यटनाला त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जातं. पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात. आणि आम्ही सगळ्या माथेरानकरांनी एक संकल्पना जपलेली आहे आणि ती संकल्पना हीच आहे साहेब की जसं आपण आपल्या घरी येणारे पाहुणे आपल्याकडे येत असतात, त्या पाहुण्यांचा पाहुणचार आपण त्या ठिकाणी जेवण असेल, पाणी असेल, त्यांना बसायला खुर्ची असेल, ज्या ज्या गोष्टी आपण त्या ठिकाणी करत असतो, कारण तो आपल्या घरातला पाहुणा आहे म्हणून. असेच आमच्या माथेरानकरांनी एक संकल्पना साहेब या ठिकाणी जपलेली आहे. आणि म्हणून ते आपण हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण आपल्या पाहुण्यांचा पाहुणचार त्या ठिकाणी करत असतो. अशाच पद्धतीने माझे माथेरानकर सुद्धा येणारे पर्यटक आपण माथेरानमध्ये पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात, त्या पर्यटकांना आपण या ठिकाणी जसं आपण पाहुण्यांना आपण म्हणत असतो की अतिथी देवो भव, अतिथी देवो भव ही संकल्पना हिंदू संस्कृती घेऊन आपण चाललेलो आहोत. याच हिंदू संस्कृतीप्रमाणे माथेरानकर सुद्धा या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना या ठिकाणी सांगत असतात की पर्यटक देवो भव ही संकल्पना माझ्या माथेरानकरांनी राबवली आणि मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत असताना त्यांना सगळ्या सुविधा कशा मिळतील, त्यांना कशा पद्धतीने माथेरानमध्ये जास्तीत जास्त पर्यटक येतील, हा सातत्याने माझ्या माथेरानकरांचा साहेब या ठिकाणी प्रयत्न असतो. कारण ह्याच पर्यटकांच्या माध्यमातून पर्यटकांच्या माध्यमातून माथेरानकरांना रोजगाराची संधी मिळत असते. जसं आपण जगभरामध्ये फिरत असतो, जगभराचा अभ्यास आम्ही त्या ठिकाणी केला, अनेक देशांमध्ये आम्ही त्या ठिकाणी फिरलो. मग मलेशिया असेल, सिंगापूर असेल, ऑस्ट्रेलिया असेल, स्वित्झर्लंड असेल. आपण आता पाहताय की बालीपासून नवीन नवीन आपण ज्या नवीन नवीन सिटी आपण त्या ठिकाणी नवीन नवीन कंट्री त्या ठिकाणी डेव्हलप झालेल्या आहेत, त्या सिटींची जर अर्थव्यवस्था जर आपण पाहिली तर फक्त आणि फक्त पर्यटनावर या देशांची अर्थव्यवस्था चालत असते साहेब. आणि म्हणून आम्ही एक संकल्पना साहेब राबवलेली आहे की आमच्या संपूर्ण मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारच्या या कर्जत तालुक्यामध्ये या ठिकाणी इंडस्ट्री नाही आहे साहेब. त्या तालुक्यामधला असणारा शेतकरी वर्ग हा आतापर्यंत फक्त शेती आहे याच्यावर आपली उपजीविका करायचा. माथेरानमध्ये असणारे माझे रहिवासी या ठिकाणी येणारा पर्यटक या ठिकाणी येत असतो, या पर्यटनावरच त्यांची उपजीविका या ठिकाणी होत असते साहेब. आणि म्हणून आपण संपूर्ण कर्जत तालुका आणि माथेरान हे खऱ्या अर्थाने कर्जत तालुका हा पर्यटन तालुका म्हणून घोषित करावा म्हणून आपण या ठिकाणी मंत्र्यांना आपल्या त्या ठिकाणी पर्यटन मंत्र्यांना आपण विनंती केलेली आहे. आणि लवकरच कर्जत तालुका हा पर्यटन तालुका म्हणून घोषित केला जाईल आणि तेव्हा खऱ्या अर्थाने माथेरान संपूर्ण कर्जत तालुक्याला विकासाला गती मिळण्याचं काम हे आपल्याला त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून माथेरान सुद्धा आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पर्यटक येत असतात. या पर्यटनाच्या माध्यमातून आपल्याला नवी दिशा आपल्याला त्या ठिकाणी द्यायची. तशी जगाची अर्थव्यवस्था, बऱ्याचशा देशांची अर्थव्यवस्था ही पर्यटनावर चालत असते, तशी माझी माथेरानची आणि कर्जतची अर्थव्यवस्था सुद्धा भविष्यामध्ये आपल्याला पर्यटनावर चालवता येईल अशा पद्धतीचा विकास साहेब आम्हाला सगळ्यांना या कर्जतमध्ये या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि म्हणून माथेरानचे असणारे नवीन प्रोजेक्ट आता मनोजजींनी या ठिकाणी सांगितलेले आहे की रोपवेचा या ठिकाणचा असणारा प्रोजेक्ट तो आपल्याला लवकर लवकर साहेब त्या ठिकाणी पूर्ण करायचा आहे. एम एम आर डी आणि एम टी डी सीच्या माध्यमातून त्या ठिकाणी साहेब सगळ्या एनओसीच्या पूर्ण झालेल्या आहेत. लवकरात लवकर आपल्याला त्या ठिकाणी रोपवे कंपनीला आपल्याला त्या ठिकाणी सांगून हा रोपवे आपण या ठिकाणी सुरू केला तर अजून मोठ्या प्रमाणात पर्यटक माथेरानमध्ये त्या ठिकाणी साहेब वाढतील. म्हणून मी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी असणारा धोदानी ते माथेरान या ठिकाणी असणारा फ्युनिक्युलर रेल्वे हा सुद्धा प्रोजेक्ट आपल्याला भविष्य काळामध्ये आपल्याला मंत्री महोदय तुमच्या माध्यमातून, आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी करायचे आहे. जेव्हा हे सारे प्रोजेक्ट एकत्रपणे या ठिकाणी होतील त्यावेळी आज बारा ते पंधरा लाख येणाऱ्या माथेरानमध्ये येणारा पर्यटक जो आहे तो कमीत कमी तीस लाखांनी पर्यटक माथेरानमध्ये येऊ शकतो साहेब. एवढा मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येऊ शकतात आणि म्हणून आपल्याला नव्याने माथेरान या ठिकाणी घडवायचं आहे. तर यासाठीच आपल्याला ज्या ज्या माथेरानकरांच्या समस्या आहेत, स्थानिक समस्या आहेत, मगाशी आता या ठिकाणी राजेशने आता सांगितलं की लॉजिंगच्या असणारे जे माझे सहकारी या ठिकाणी लॉजिंग चालवतात ही आमची उपजीविका आहे आणि त्या ठिकाणी नव्याने येतात आणि ते टेंट लावून त्या ठिकाणी चालू असतात, ते बंद केले जातील, यापुढे ते चालून देणार नाही. त्या ठिकाणी मी आवर्जूनपणे या ठिकाणी सांगतो की माझ्या असणारे लॉजिंगचे असणारे माझे सहकारी, आमचे छोटे मोठे व्यापारी यांच्याच माध्यमातून खऱ्या अर्थाने माथेरान घडत आहे, माथेरान बदलत आहे. आणि म्हणून यासाठी जेवढ्या माझ्या स्थानिकांना त्या ठिकाणी आपल्याला सहकार्य करता येईल, त्या ठिकाणी गरजेपोटी बांधलेली साहेब या ठिकाणी घरं आहेत आणि ती घरे आपण त्या ठिकाणी अतिक्रमणचा शिक्का त्या ठिकाणी लागलेला आहे. सरकारच्या माध्यमातून ही अतिक्रमणचा शिक्का त्या ठिकाणी काढून कायमस्वरूपी माथेरानची घरं त्या ठिकाणी करून दिली जातील हे या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सांगतो. सातत्याने त्या ठिकाणी संघर्ष करायला लागेल तर चालेल, तो आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी साहेब करू. आपण सगळेजण एकत्रपणे त्या ठिकाणी हात एकनाथजी शिंदे साहेबांचा सातत्याने आशीर्वाद आमच्या बरोबर आहे. तुम्ही सातत्याने मदतीचा हात म्हणून पर्यटन मंत्री म्हणून आणि माझे सहकारी मित्र म्हणून सातत्याने आपण त्या ठिकाणी शंभूराजे तुम्ही एकत्रपणे आम्हाला मदतीचा हात त्या ठिकाणी देत आलेला आहे. परंतु आज आमची ज्या ज्या गोष्टी आम्ही या ठिकाणी मांडलेल्या आहेत हीच आमची मागणी आपल्या आपल्याकडे आहे की आपल्या माध्यमातून आपण पर्यटन मंत्री म्हणून हे जे आमचे प्रश्न आहेत हे लवकरात लवकर हे प्रोजेक्ट माथेरानमध्ये जर पूर्ण झाले तर माथेरानमध्ये खऱ्या अर्थाने आपण जे मी स्वप्न आम्ही पाहिलेलं आहे की या संपूर्ण कर्जत माथेरानचं नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही. ते स्वप्न आपण या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही गेली पाच वर्षापासून सातत्याने जेवढी विकास करणे आपल्याला या ठिकाणी करता येतील तो प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. आणि म्हणूनच साहेब आम्ही या ठिकाणी चंद्रकांतजी चौधरी यांच्या रूपाने आम्ही या ठिकाणी नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून आपल्या समोर दिले आहेत. चंद्रकांतजी चौधरी आणि त्यांच्याबरोबर असणारे पॅनलचे शिवसेना, भारतीय जनता पार्टी, आरपीआयचे सर्वच्या सर्व वीस उमेदवार आम्ही एकत्रपणे या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जात असतो. प्रशांतजी ठाकूर यांचं फार मोठं योगदान ही अलायन्स एकत्रपणे करताना ही हिंदुत्वाच्या विचारांची असणारी पारंपरिक आमची युती आहे आणि ही युती आम्ही पुढे घेऊन जाण्याचं काम या मतदारसंघामध्ये एकत्रपणे कर्जत असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, त्या तिन्ही नगरपालिकांमध्ये एकत्रपणे त्या ठिकाणी युती करून जाण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून सातत्याने प्रशांतजी ठाकूर यांचं फार मोठं योगदान आणि आमचे कोळी साहेब यांनी सुद्धा फार मोठं योगदान या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना आघाडी या युतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलेलं आहे. धन्यवाद. नगराध्यक्षाचे उमेदवार आणि सर्व आपले पॅनलचे उमेदवार हे साहेब अतिशय चांगल्या पद्धतीचं काम, हे सगळे युवा तरुण चेहरे आहेत साहेब आणि सगळे सुशिक्षित असणारे आहेत आणि या सगळ्यांना सगळ्यांना साहेब अतिशय चांगल्या पद्धतीचा या माथेरानचा असणारा यांचा अभ्यास किंवा माथेरानबद्दल असणारी जाण जाण असताना एक एक कार्यकर्ता या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या माता नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उभे केले. आणि मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे, ज्या पद्धतीने आजची ही राम चौकातली सभा या ठिकाणी आपण पाहताय, की या सभेच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो की आजच भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी महायुतीचा भगवा चंद्रकांत चौधरींच्या रूपाने फडकला असतो या ठिकाणी आपल्याला सांगतो. चंद्रकांत चौधरी एक असं नेतृत्व या ठिकाणी उभं राहिलेलं आहे की चंद्रकांत चौधरी आतापर्यंत आपण जर पाहिलं की ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी चौधरी परिवारांचा योगदान जे आपण एकत्रपणे या ठिकाणी पाहिलं, तो फार योगदान या चौधरी परिवारांनी या माथेरानकरांच्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून आज चंद्रकांत चौधरी हा गोरगरिबांना मदत करणारा नेतृत्व आहे, गोरगरिबांची सेवा करणारा मदत, उपाशी जे असतील त्यांना देणारा हा नेतृत्व आहे, हा दाता आहे. तुम्ही जर पाहिलं सगळ्यांना कल्पना आहे, कोविड पासून जी जी संकट माथेरानमध्ये आली त्या त्या ठिकाणी चंद्रकांत चौधरी हा प्रामाणिकपणे त्या ठिकाणी उभा राहिलेले. मनोज खेडकर हे दोन्ही माझे वीर अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी माथेरानकरांना न्याय देण्यासाठी त्यांनी उभे राहिले आणि म्हणून या दोघांना एकत्रपणे येऊन एकालाच कोणाला तरी उमेदवार त्या ठिकाणी देऊ शकतो. आणि माझा सहकारी मित्र मनोजजी खेडकर यांना मोठं मन मन या ठिकाणी दाखवलं आणि माथेरानचा विकास केला पाहिजे यासाठी दोन पावलं मागे येण्याचं काम मनोजजी खेडकरांनी दाखवलं या ठिकाणी. आणि चंद्रकांत चौधरी यांना या ठिकाणी नगराध्यक्षाची उमेदवारी आपण या ठिकाणी दिली आणि चंद्रकांत चौधरींच्या रूपाने गोरगरिबांचा दाता असणारं नेतृत्व आपल्याला लाभलं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी कल्पना आहे की अतिशय प्रामाणिक असताना हा माझा कार्यकर्ता शहर प्रमुख म्हणून काम करत होता, परंतु आज नगराध्यक्षाचा उमेदवार म्हणून जबाबदारी दिली आणि त्यानंतर शहर प्रमुखची जबाबदारी मी या ठिकाणी मनोजजी खेडकर यांच्यावर सोपवली आणि मनोजजी खेडकरांच्या माध्यमातून विजयाचा भगवा या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीचा फडकेल, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही. एका सुभाषितामध्ये असं म्हटलंय की शतेषु जायते शूर सहस्रेषु पंडित वक्ता दश सहस्रेषु दाता भवती वानवा. शंभरात एखादा शूर असतो, हजारात एखादा पंडित असतो, परंतु तुम्हाला मार्गदर्शन करणारे व्यक्ती दहा हजारात मिळत असतात, पण दाता भवती वानवा, दाते मिळत नाही. आणि म्हणून माथेरानकरांसाठी चंद्रकांत चौधरींच्या रूपाने दातृत्व आणि नेतृत्व असताना आपण नगराध्यक्ष या ठिकाणी देत आहोत आणि याला तुम्ही सगळ्यांनी प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी करायचे. संपूर्ण पॅनल एकही सीट या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपीआयची जाता कामा नये. कार्यकर्त्यांची प्रत्येकाची जबाबदारी, एक एक मत आपल्यासाठी महत्वाचे. ज्या पद्धतीची गद्दारी या ठिकाणी शिवसेनेत राहून त्या ठिकाणी झालेली होती, आज हे दोन्ही भोके एकत्रपणे बकासूर त्या ठिकाणी आलेले, हे भ्रष्टाचाराने माजलेले बकासूर आहेत. त्यांना कोणत्याही प्रकारचं मत त्या ठिकाणी माथेरानकरांनी देऊ नका. माथेरानकरांना मत तुम्हाला द्यायचं आहे तर माथेराननी डेव्हलपमेंटला मत दिलं पाहिजे, माथेरानच्या विकासाला मत द्या, माथेरानच्या भविष्याला मत द्या. आणि यासाठीच आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगायला लागलोय, माथेरानचं जे आपण स्वप्न साऱ्यांनी पाहिलेलं आहे ते पूर्ण करायचं असेल तर आपल्याला एकत्रपणे येऊन या ठिकाणी हा विजय आपल्याला साजरा करायचा आहे. आणि माझी सगळ्यांना या ठिकाणी विनंती आहे की दोन तारखेला आपण एकत्रपणे या ठिकाणी मतदान सामूहिक एकत्रपणे करा आणि माथेरानच्या विजयाचा शिल्पकार म्हणून एकत्रपणे त्या ठिकाणी करा. आज या चौकामध्ये पुन्हा एकदा संध्याकाळी माझ्या मते काहीतरी विरोधकांची सभा आहे त्या ठिकाणी, खोटे बोलणारे परत या ठिकाणी येणार आहेत. खोटे बोला पण रेटून बोला. संध्याकाळी येणार आणि परत खोटे बोलून काहीतरी चुकीच्या वचननामे देऊन जाणार आणि पुन्हा तेच गेल्या पंधरा ते वीस वर्षामध्ये सातत्याने तेच करत आले. तर आता नव्याने या ठिकाणी काहीतरी परिवर्तन आघाडी झालेली, राष्ट्रवादी आणि उबाठाची परिवर्तन आघाडी. कारण शिवसेना या मतदारसंघामध्ये एवढी स्ट्रॉंगली उभी आहे. भारतीय जनता पार्टी आरपीआय आमच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या विचारांच्या माध्यमातून असणाऱ्या दोन्ही संघटना अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उभ्या आहेत. परंतु या ठिकाणी साहेब दुर्दैव आहे आपलं की शिवसेनेचा नगराध्यक्ष मागच्या वेळेला आम्ही साहेब या ठिकाणी निवडून आणलेला होता. आज त्याच असणाऱ्या काही शिवसैनिकांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादीवर जाऊन त्या ठिकाणी आघाडी केलेली आहे. आणि ही आघाडी मी या ठिकाणी सांगतो की ज्या पद्धतीने राष्ट्रवादी आणि शिवसेनेबरोबर शिवसेनेच्या उबाठाचे असणारे काही लोक त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने आघाडी केलेली, असंघाशी संघ आहे, हा असंघाशी केलेला संघ आहे. संतांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की ढेकणाच्या संग हिरे दुभंगले, चांगले शिवसैनिक आहेत ते, परंतु राष्ट्रवादी बरोबर गेल्यामुळे ढेकणाच्या संगे हिरे सुद्धा दुभंगून जात असतात. आणि हे नक्कीच त्या ठिकाणी पूर्णपणे यांचं सगळं रक्त जे आहे ना हे राष्ट्रवादीवाले शोषून घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि मग त्यांना त्या ठिकाणची जाणीव त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो, मी माथेरानकरांना या ठिकाणी जाहीर आवाहन करतो की माथेरान हे शिवसेना भारतीय जनता पार्टीचं हे महायुतीचं या ठिकाणी सरकार आपल्या सत्ता या ठिकाणी आणायची आणि सत्ता आपल्याला आणण्यासाठी आपण त्या ठिकाणी एकत्रपणे वज्रमूठ करायचे. तुम्ही एकत्र आहात सगळे मतदान करणार ना सगळे पॅनल आपल्या माथेरान हे मी तुम्हाला जाहीरपणे या ठिकाणी सांगतोय, माथेरान हे शिवसेनेचं आहे. माथेरान हे शिवसेना भारतीय जनता पार्टी अर्पण महायुतीचं आहे. म्हणून माथेरान हे औरंगजेबाच्या छावणीमध्ये जाऊन देऊ नका मित्रांनो. हे जाहीरपणे तुम्हाला या ठिकाणी सांगायला आलेलं आहे. माथेरान हे आपल्या हिंदुत्वाच्या विचाराचे आहे आणि हिंदुत्वाचे विचार आपल्याला जर जिवंत ठेवायचे असतील तर माथेरानवर शिवसेना भारतीय जनता पार्टीचा भगवा ध्वज फडकवण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज व्हायचे. सगळ्यांनी या ठिकाणी सहकार्य त्या ठिकाणी करायचं आहे. आपण सगळेजण एकत्रपणे येऊन दोन तारखेला चंद्रकांत चौधरी आणि संपूर्ण पॅनल धनुष्यबाण आणि कमळ या निशाणीसमोर बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने यांना विजयी करून द्या. एवढंच माथेरानकरांना या ठिकाणी सांगतो. जे माथेरानचं स्वप्न आहे ते माझं स्वप्न आहे आणि म्हणून मी माथेरानचा आमदार म्हणून ओळखला जातो. हे आपण सगळ्यांनी एकत्रपणे या ठिकाणी समजून आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त प्रचंड संख्येने आपल्याला त्या ठिकाणी आपले उमेदवार निवडून आणा असं सगळ्यांना या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि खास करून शंभूराजे देसाई आपण या ठिकाणी आलात, आपले मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण वेळात वेळ काढून सात नगरपालिका तुमच्या लागल्या असताना सुद्धा आमचा शब्द आपण या ठिकाणी ठेवला आणि आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मनापासून आपले आभार या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.